नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, पहा, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे समर हॉलिडे ॲक्टिव्हिटी पॅकेटचं वाटप करण्यात आलं. त्या पद्धतीने या ठिकाणी इयत्ता तिसरीच्या मराठी विषयाचे जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीने सोडवायचे तेही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहा, पालकांसाठी सूचना आहे, खाली मराठी विषयाचा उन्हाळीच्या सुट्टीतील अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर आपण त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून द्यावा. प्रश्न क्रमांक 3 व 4मध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत बसून उपक्रम सोडवावेत. पहा, आता प्रश्न पहिला आहे, तुम्हाला आवडणाऱ्या फुलांचे चित्र काढून आवडत्या रंगाने रंगवा आणि फुलांची नावे लिहा. पहा, या ठिकाणी काय करायचं आहे तर तुम्हाला जे फुलं आवडतात त्या फुलांची काय करायची आहेत, चित्र काढायचे आहेत आणि तुमच्या आवडत्या रंगाने काय करायचे आहेत, रंगवायची आहेत आणि त्या फुलांना नावं द्यायची आहेत. पहा, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, पहा, खालील चित्राचे निरीक्षण करा व चित्रामध्ये काय घडत आहे यासंबंधी विचार करून तुमच्या शब्दात वहीमध्ये लिहा. पहा, आता तुमच्या शब्दात इथं जागा आहे त्या ठिकाणी लिहिलं तरी चालेल. तर काय लिहिलंय पहा, मला या चित्रामध्ये दोन कुत्रे दिसत आहेत. मला या चित्रात पोलीस काका दिसत आहेत. मला या चित्रात तलाव दिसत आहे. मला या चित्रात आजोबा दिसत आहे. मला या चित्रात होडी दिसत आहे. मला या चित्रात डक म्हणजे बदक दिसत आहे. मला या चित्रात आईस्क्रीम खाताना मुलगी दिसत आहे. म्हणजे तुम्हाला काय काय दिसतंय ते या चित्रातलं लिहायचं आहे. पहा, त्यानंतर खाली एक चित्र आहे, पहा, त्याचं देखील माहिती लिहायची आहे. मला या चित्रामध्ये वांगी घेताना आजोबा दिसत आहे. मला या चित्रामध्ये कोबी घेताना काका दिसत आहे व त्याच्यासोबत मुलगीही आहे. मला या चित्रामध्ये मासे विकताना एक बाई दिसत आहे. अशा पद्धतीमध्ये चित्रामध्ये काय दिसतंय ते आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, वेलींना येणारी फुले व झाडांना येणारी फुले याची माहिती घेऊन खालील तक्ता पूर्ण करा. पहा, वेलींना येणारी फुले, झाडांना येणारी फुले गुलाब, मोगरा, सदाफुली आणि झेंडू आणि वेलींना येणारी फुले जाई, जुई, लिली, गणेशवेल हे काय आहेत, वेलींना येणारी फुले आहेत. पहा, त्यानंतर शब्दकोडे सोडवा. वेणीला बांधतात, वेणीला काय म्हणतात, रेबीन. काय बांधतात, रेबीन. त्यानंतर नाकात घालतात, काय घालतात, नथनी. खूप पक्षी एकत्र उडतात, थवा. आणि फुलांचा येतो, काय येतो, वास. फुलांचा काय येतो, वास. अशा पद्धतीने हे शब्द कोडं सोडवणं गरजेचं आहे. पहा, त्यानंतर वाक्याचा क्रम लावा. यामध्ये राजने दोरीवर कपडे सुकत घातले, राजने कपडे पाण्यात भिजत घातले, कपड्यांना साबण लावला, राजने कपडे पिळले. पहा, आता पहिली क्रिया काय करावी लागणार आहे तर राजने कपडे पाण्यात भिजत घातले.
त्यानंतर कपड्यांना साबण लावला. राजने कपडे पिळले आणि राजने दोरीवर कपडे सुकत घातले. अशा पद्धतीने योग्य क्रम लावणं गरजेचं आहे पहा. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, खाली दिलेला उतारा वाचा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. महेश आणि संजना डोंगरातून घरी निघाले होते. घरी जाता जाता त्यांना एक झाड दिसले. दोघांनाही खूप ऊन लागले होते. ते झाडाच्या सावलीत बसले. झाडा शेजारीच एक पाण्याचे डबके होते. या पाण्याच्या डबक्यात पाणी पिण्यासाठी एक कुत्रा आला, पण पाणी खराब असल्याने त्याने पाणी प्याले नाही. संजनाने डबक्यात पाहिले तर डबक्यात खूप गाळ साठला होता. त्यांनी डबके साफ केले. मग कुत्र्याने पाणी पिले. महेश व संजना डोंगरातून कुठे निघाले होते? तर महेश व संजना डोंगरातून घरी निघाले होते. महेश संजना झाडाखाली बसले ती वेळ कोणती असेल असे तुम्हाला वाटते? तर पहा, ऊन झालं होतं म्हणजे महेश आणि संजना झाडाखाली बसले आहे ती वेळ दुपारची आहे. महेश व संजनाने डबके का स्वच्छ केले असेल? कारण की डबक्यात खूप गाळ साचला होता आणि ते डबके साफ केल्यामुळे कुत्रं देखील पाणी पिलं. त्याच्यामुळं या ठिकाणी कुत्र्याला पाणी पिण्यासाठी महेश आणि संजनाने डबके स्वच्छ केलं असेल. त्यानंतर तुम्ही कधी डोंगरावर गेला आहात का अथवा डोंगर पाहिला आहे का? तुम्ही डोंगरावर काय पाहिले त्याचे चित्र वहीत काढा. पहा, डोंगरावर गेलात का तर आणि तुम्ही डोंगरावर काय काय पाहिलं? पहा, डोंगरावरती काय काय दिसतं? दगड असतील, माती असतील, बरोबर, वेगवेगळ्या प्रकारचे खडक असतील, ते आपण डोंगरावरती पाहतो, ते आपल्याला वहीमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, खाली तुम्हाला एक चित्र दिसत आहे. चित्रातील माणसामध्ये काय संवाद घडत असेल तो खालील जागेत लिहा व संवादाला नावे द्या. पहा, या ठिकाणी हा संवाद आहे ST आणि प्रवासी, कंडक्टर आणि प्रवासी यांच्यामध्ये असणारा हा संवाद आपण या ठिकाणी लिहिला आहे. कंडक्टर काय म्हणतोय? सर्व प्रवाशांनी खाली यावे. प्रवासी, काय झाले? कंडक्टर, बस फेल झाली आहे. प्रवासी, मग आम्ही कसे जायचे? कंडक्टर म्हणतो, पहा, काळजी करू नका, मी तुम्हाला दुसऱ्या बसमध्ये बसून देतो. प्रवासी, बरं बरं चालेल. पहा, संवादाचं नाव आहे बस झाली फेल. त्यानंतर तुमची शाळा तुमच्यासोबत बोलत आहे अशी कल्पना कर. शाळा आणि तुमच्यात काय बोलणे होईल ते खालील जागेत लिहा. पहा, आता शाळा काय बोलते? मुलांनो, आज मी किती छान दिसते. सगळे मुले आनंदाने खेळत आहेत. तुमची वार्षिक परीक्षा संपल्यावर तुम्हाला सुट्ट्या लागतील. तुम्ही आपापल्या घरी असाल तेव्हा साई, तुला माझी आठवण येईल का? साई काय म्हणतो? हो ग बाई, तुझी आठवण येणारच. शाळा, का बरं? साई, तुझ्यामुळेच मला एवढे मित्र मिळाले, तुझ्यामुळेच मी एवढा हुशार झालो. तू नसतीस तर मी अडाणी राहिलो असतो. शाळा काय म्हणती? सुट्टी संपल्यावर लवकर शाळेत ये बरं का साई. साई काय म्हणतो? अगं हो, अगदी पहिल्या दिवशी येणार आहे, कारण मला देखील तुझी खूप आठवण येणार आहे. शाळा, bye bye Sai, take care. अशा पद्धतीचा हा संवाद आपल्याला लिहायचा आहे. पहा, त्यानंतर पालकांसाठी सूचना आहे, खालील सामाजिक भावनिक शिक्षण, पर्यावरण अभ्यास या विषयाचा उन्हाळ्याच्या सुट्टीतील अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून द्यावा. खालील सर्वच उपक्रम विद्यार्थ्यांसोबत बसून सोडवावेत. आता तुमच्या घरातील व्यक्तीची मुलाखत घ्या, त्यांना कोणत्या गोष्टीमुळे आनंद मिळतो व कोणत्या गोष्टीमुळे दुःख होते हे विचार व खाली दिलेल्या जागेत लिहा. व्यक्ती, आता आई वडिलांची मुलाखत घेतली, त्यांना काय गोष्टीमध्ये आनंद मिळतो, तर जर शेतातील कांद्याला चांगला बाजारभाव मिळाला तर माझ्या पप्पाला आईला काय होतो, आनंद होतो. आणि दुसरा आहे पहा, जर शेता मालातील पिकांना बाजारभाव चांगला मिळाला नाही तर माझ्या आई वडिलांना दुःख होते. त्यानंतर व्यक्ती आहे आजी आजोबा. आजी आजोबा, मी जर चांगले मार्क मिळवले तर माझ्या आजी व आजोबांना खूप आनंद होतो. जर मला व माझ्या बहिणीला परीक्षेमध्ये मार्क कमी मिळाले तर माझ्या आजी आजोबांना दुःख होते. त्यानंतर बहीण, माझे आई पप्पा मला जेव्हा मारतात तेव्हा माझ्या बहिणीला खूप आनंद होतो. जेव्हा मला तिच्यापेक्षा जास्त मार्क मिळतात तेव्हा माझ्या बहिणीला दुःख होते. तुम्हाला राग आल्यावर त्या रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी काय करायला हवे याबद्दल विचार करा आणि खाली दिलेल्या जागेत लिहा. रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी शांत बसून राहावे, एकांतात राहण्याचा प्रयत्न करेन, 1 ते 100 पर्यंतचे अंक मनातल्या मनात बोलावेत, आनंद देणाऱ्या गोष्टीमध्ये मन रमवावे. त्यानंतर आपला आवडता छंद जोपासावा. अशा पद्धतीने तुम्हाला राग आल्यावर त्या रागावर नियंत्रण ठेवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खाली काही सार्वजनिक ठिकाणाची यादी दिली आहे, याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे ते लिहा. बँकेबद्दल काय माहीत आहे, तर बँकेत खूप सारे पैसे असतात, पैशाची देवाणघेवाण बँकेत केली जाते. ST stand, ST स्टँडवर बस थांबली जाते, प्रवासी ST स्टँडवर प्रवास करण्यासाठी येत असतात. त्यानंतर दवाखाना, रुग्णांना बरे करण्यासाठी दवाखाना मदत करत असतो, दवाखान्यात डॉक्टर व नर्स असतात. पोस्ट ऑफिस, पोस्टाच्या पत्रांची आवक जावक ही पोस्ट ऑफिसमध्ये करतात. त्यानंतर बाजार, आई रोज बाजारातून ताजी ताजी भाजी घेऊन येते. प्रत्येक किंवा मोठ्या गावात आठवड्यात एकदाच बाजार भरतो. त्यानंतर तुम्हाला आवडणाऱ्या ऋतूचे चित्र काढा. या ठिकाणी तुम्हाला जो ऋतू आवडतो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, त्यापैकी एक चित्र काढवायचं आहे आणि व्यवस्थित रंग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी द्यायचा आहे. त्यानंतर खाली सूर्यनमस्काराची चित्रे दिली आहेत, ते नीट बघ व पालकांच्या मतेने हे सूर्यनमस्कार दररोज कर. म्हणजे पहा, या ठिकाणी विद्यार्थ्याच्या बौद्धिक, भावनिक आणि क्रियात्मक विकासाला देखील भर देण्यात आलेला आहे. म्हणजे सूर्यनमस्कार चं चित्र पाहायचं आणि त्यानुसार काय करायची, कृती करायची आणि दररोज काय करायचे आहेत, हे सूर्यनमस्कार करायचे आहेत. अशा पद्धतीचे हे सूर्यनमस्कार त्याच्या कृती या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही काय करा, हे जे सूर्यनमस्कार आहेत ते सूर्यनमस्कार योग्य आणि अचूक वेळेत करा. त्यानंतर सर पहा, आता या ठिकाणी कसं करायचं हे सूर्यनमस्कार त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती तुम्ही व्यवस्थित वाचा आणि तुम्ही काय करा की हे जे सूर्यनमस्कार आहेत ते सूर्यनमस्कार रोज करत जा. त्याच्यामुळं आपले आरोग्य हे निरोगी राहतं. त्याचबरोबर आपल्याला जे शिकवलेलं आहे शिक्षकांनी ते देखील आपलं चांगलं लक्षात राहण्यासाठी हे सूर्यनमस्कार महत्त्वाची भूमिका बजावतात. त्याचबरोबर आपलं शरीराला एक प्रकारे सुव्यवस्थित बांध्यामध्ये ठेवण्याचं काम देखील हे सूर्यनमस्कार करत असतात. अशा पद्धतीने इयत्ता तिसरीच्या मराठी विषयाचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. धन्यवाद.